पोरं आहेत रे, त्याला पोवायला किती पोरं आहेत व. असं इथं पडायला पाहिजे होता रे रोशन, मस्त व्हिडिओ झाले असती. नाही पडला असता तर तुझं वजन तसं.
काय तू मोठा तरी आहे.
नाही काय नाही.
काय?
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आत्ताच थोडा पाऊस थांबला आहे, तर आता आपण मित्रांसोबत आंघोळी करायला जाऊया, कारण दोघे तिघे जण आहेत, एक मागून येतोय आणि दोन दोघं जण पुढे गेलेत आणि गावातले पण पोरं आहेत. तर चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
राजू.
सर्व तयारीत आलेत, ते गेले तिघे जण पुढे आणि मी मागणं जातोय. म्हणजे टॉवेल वगैरे घेऊन आलेत, कपडे वगैरे. आता तुम्ही जाता फास्ट, थांबा ना. आणि हा पूल आहे, सर्वात मोठा पूल आहे इकडे.
आम्ही इथं काय दाखव मला बाहेर गेलो होतो आम्ही.
तिकडे बाजूला ते गेलेत दोघे जण.
पोरं आहेत रे,
त्याला पोवायला.
किती पोरं आहेत व. असं इथं पडायला पाहिजे होता रे रोशन, मस्त व्हिडिओ झाले असती. नाही पडला असता तर तुझं वजन तसं.
फायनली आपल्या लोकेशनला पोचलो आपण. आता बघू शकता इकडे. फायनली आपल्या लोकेशनला पोचलो आपण, इकडे बघू शकता.
हे बाकीचे गेलेत कुठे? आणि या बाजूला आमचे रुकीगावचे गणपती विसर्जन होतात. या इथे हा नदी इथे गणपती विसर्जन करतो दरवर्षी आम्ही. 5 दिवसाचे गणपती विसर्जन होतात.
तिथे राव माझी गाड.
कुठं?
तिथे राहा, तिथे. मी आधी काय इतकं पुढं होतो.
मागं पण आलेलो.
काय तू मोठा तरी आहे.
हा, कर कर.
नाही, बरोबर नाही रे, हा पोस्टा लांब करतो नुसता.
थांब, मी आलो आता.
आणि इकडे आपला रुकीगावचा गणपती विसर्जन होतो या ठिकाणी. तिकडे नदी आहे त्या बाजूला आणि इथे नाच वगैरे आमचा होतो या ठिकाणी.